नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दल. अनेक शेतकरी विचारत आहेत की पैसे कधी येणार. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. केंद्र सरकारची पीएम किसान आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, जे दोन दोन हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये खात्यात जमा होतात. मागच्या हप्त्याला एकवीसवा सुमारे एक महिना झाला आहे, त्यामुळे आता आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. सरकारने अजून अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही, मात्र जिल्हा परिषद निवडणुका आणि आचारसंहितेच्या आधी हा हप्ता येण्याची शक्यता आहे. काही रिपोर्टनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात पैसे येण्याची शक्यता आहे, पण ही फक्त शक्यता आहे. मित्रांनो, हे पैसे कोणाला मिळतील हे सर्वात महत्त्वाचं आहे. खालील गोष्टी तपासणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमची ई केवायसी पूर्ण आहे का नाही आणि आधार बँक खात्याशी जोडलेले आहे का नाही, नाव जुळते का, तुमची सातबाराची नोंद बरोबर आहे का, बँक खाते सक्रिय आहे का, मोबाईल नंबर लिंक आहे का. तर मित्रांनो, पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी पीएम किसान गव्हर्नमेंट इन वेबसाईटवर जा आणि फार्मर्स कॉर्नरला मधील नो your स्टेटसवर लिंक करून तुमची नोंदणी क्रमांक आणि कॅप्चा टाकून ओ टी पी द्वारे तुम्ही तुमची स्थिती तपासू शकता. काही अहवालानुसार केंद्र सरकारने पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासाठी काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवले आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची थांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्वरित केवायसी आणि आधार बँक लिंक करी लिंक करून तपासून घ्या. तर मित्रांनो, हे होते काही अपडेट. लवकरच तुमचे पैसे जमा होतील अशी आशा व करूया. याबद्दल काही नवीन अपडेट आल्यास आम्ही तुम्हाला लगेच कळवू. व्हिडिओ आवडल्यास असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.